नमस्कार, मी शुभम एक नवीन सेगमेंट घेऊन येतोय, तो म्हणजे देव आले भेटीला. चला तर मंडळी, या शिमग्यानंतर आपल्या गावामध्ये काय घडतं ते या सेगमेंटमधून बघूया. शिमगा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पालखी घरं घ्यायला सुरुवात करते आणि हा कोकणी माणूस आपल्या नवलाई देवीची पालखी आपल्या खांद्यावरती घेऊन घरी आणतो. आणि मग पालखीची पूजा केली जाते, तिच्या ओट्या भरल्या जातात, सगळेजण पाया पडतात आणि त्यानंतर सुरू होतात ते खेळे, ज्याला आमच्याकडे वानकरी असे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मग मृदुंगावरती थाप पडते, गाण्याच्या ठोक्यावरती सगळेच आनंदाने नाचू लागतात. मग तो लहान मुलगा असो वा मोठं, वाजायला लागलं की प्रत्येकजण तो क्षण आनंदाने आणि उत्साहाने जगत असतो. आणि आरत झाल्यानंतर गावकार गाऱ्हाणं घालतात.
इच्छा असेल पूर्ण करून देऊ, अडचणी असतील दूर करू. पुढं.
आणि मग आम्ही नाश्ता करून सगळी घरं घेऊन झाली की पालखी देवळात जाते. याचा तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ताच माझ्या शुभम व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. बरं, लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.